म्हणजे कमी पट होत होता, थोडासा कल इंग्रजी माध्यमाकडे पण पालकांचा जास्त दिसून येत होता. मराठी शाळांना चांगले दिवस हे निश्चितच आलेले आहेत. मराठी शाळेचं भविष्य निश्चितच उज्ज्वल आहे. सेमी इंग्रजी माध्यम हे अतिशय प्रभावी ठरताना आम्हालाही दिसून येत आहे.
मराठी भाषेची गोडी लावण्याचं काम केलं ते मराठी शाळांनी, पण याच मराठी शाळांचा पट कमी होतोय, मराठी शाळा बंद होण्याच्या मार्गावर आहेत अशी चिंता व्यक्त केली जाते. त्यामुळे यावर बोलताना मराठी शाळा तसेच विद्यार्थ्यांचे पालक या दोन्हीही बाजू विचारात घ्यायला हव्यात. म्हणूनच आज आपल्या सोबत आहेत leena ghugre mam, ज्या मराठी शाळेत शिकणाऱ्या दोन विद्यार्थ्यांच्या पालक आहेत, सोबतच पुण्यातील प्रसिद्ध अशा नूमवि प्रशालेच्या शिक्षिका देखील. त्यामुळे मराठी शाळा तसेच विद्यार्थ्यांचे पालक या दोन्हीही बाजू त्यांना माहीत आहेत. म्हणूनच मराठी शाळा आणि मराठी याविषयी आज आपण leena ghugre mam यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. अतिशय मोजक्या आणि समर्पक शब्दांमध्ये त्यांनी प्रत्येक गोष्टीची उत्तरे दिली आहेत, त्यामुळे शॉर्ट अँड सिंपल असा आजचा भाग आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर leena ghugre ma'am, Marathi digital पार्टीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. सगळ्यात पहिलाच प्रश्न, कशा आहात?
मी एकदम मस्त, छान. नमस्कार.
नमस्कार. तर आपण प्रश्नांना सुरुवात करूयात. तर सगळ्यात पहिला प्रश्न, मराठी शाळा मराठी मुलांना किंवा कुठल्याही मुलाला कशा घडवतात?
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न खरं तर हा आहे आत्ताच्या मराठी शाळेच्या संदर्भामध्ये. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाची भूमिका ही मराठी शाळाच बजावतात. विद्यार्थ्यांच्या मानसिक अवस्थेपासून विद्यार्थ्याच्या बौद्धिक अवस्था असू देत, शारीरिक अवस्था असू देत किंवा त्याच्या अंगी असलेले कौशल्य असू देत, ह्या सगळ्यांना विकसित करण्याचं काम हे मराठी शाळाच उत्तम प्रकारे करू शकतात असं माझं तरी वैयक्तिक मत आहे. मानसिकतेचा विद्यार्थ्यांचा विचार केला तर मूल जेव्हा जन्माला येतं, ते जन्माला आल्यानंतर ते जसं जसं कुटुंबामध्ये वाढतं, त्या कुटुंबामध्ये त्याची भाषा जशी विकसित होते आणि त्या भाषेचं माध्यम जर आपण मराठी शाळांमध्ये जर असेल तर निश्चितच त्याचा मानसिक विकास होण्यास अतिशय महत्त्वाची भूमिका मराठी शाळा बजावतात. तसंच बौद्धिक विकासामध्ये त्याच्या बौद्धिक कौशल्यानुसार मराठी शाळा त्याला घडवण्याचं काम करत असतात. त्याच्या बौद्धिक क्षमतेनुसार त्याला अधिकाधिक अध्ययनामध्ये ज्या येणाऱ्या अडचणी आहेत त्या अडचणींवर मात करून परिणामकारकता घडून मराठी शाळा विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वाचं काम करतात.
तर मॅम, म्हणजे मराठी शाळा इतक्या म्हणजे मानसिक, बौद्धिक तुम्ही किंवा शारीरिक तुम्ही प्रत्येक अंगाने मराठी शाळा मुलांचा विकास करतात असं म्हणताय, पण असं असून सुद्धा मराठी शाळांचा पट कमी का होतोय, तुम्हाला काय वाटतं?
कमी होत होता असं आपल्याला म्हणावं लागेल. कोरोना अगोदरचा जर आपण थोडासा काळ पाहिला तर त्याचा निश्चित परिणाम मराठी शाळांवर दोन वर्षापूर्वी घडून आलेला दिसत होता. म्हणजे कमी पट होत होता, परंतु आता कोरोना नंतर जर जर आपण आत्ताचं जीवन पाहिलं तर कोरोनाने जसं आपल्याला जगायला शिकवलं तसंच कोरोनामध्ये जे आमचे ऑनलाईन पद्धतीने ज्या शिक्षण
हम्म. हम्म.
हम्म.
जे चालू होतं त्या शिक्षणामधून पालकांनाही तेवढंच हे कळालं की जर हे शिक्षण आपण मराठी माध्यमातून जर घेतलं तर त्याचा आपल्याही आपल्याही अंगी असलेल्या किंवा आपल्याही ज्या काही बौद्धिक क्षमता मुलांमध्ये आहेत त्या घडवण्यामध्ये पालकांचाही तितका सहभाग असू शकतो.
हम्म.
जेणेकरून इतर माध्यमांच्या शाळांचा जर विचार केला कोरोनाच्या काळामध्ये तर इतर माध्यमं ही थोडीशी कोरोना काळातल्या ऑनलाईन क्लासेसमध्ये कमी पडताना दिसली, जे की मराठी माध्यम त्यामध्ये अधिक सरस ठरलं.
हम्म. हो.
जसं कोरोनाने आपल्या जगाला शिकवलं तसंच कोरोना काळामध्ये मराठी भाषा ही किती महत्त्वाची आहे आणि त्या माध्यमातून जर आपलं शिक्षण असेल तर ते त्या दृष्टीने ऑन ऑफलाईन ऑनलाईन शाळा असून सुद्धा मुलांना विकसित करण्याचं काम त्या काळामध्ये झालं, जे की मराठी शाळांकडनं ते जास्त प्रमाणात घडलं गेलं.
हम्म. म्हणजे थोडक्यात असं झालंय की मराठी मुला मुलांना इंग्रजी माध्यमात घातलं तर पालकांचा त्यांच्या शिक्षणात जास्त सहभाग नाही होऊ शकत आहे, पण मराठी शाळेत घातल्यावर त्यांचा शिक्षणात त्यांचा सहभाग त्यांना जास्त वाढवता येतोय.
नाही होऊ शकत. हो, नक्कीच असं म्हणता येईल की वातावरण जर आपल्या घरामध्ये एक आपल्या मराठीचं असेल, आपल्या मातृभाषेचं असेल, आपल्या बोलीभाषेचं असेल तर त्याचा निश्चितच मुलाच्या विकसनशीलतेमध्ये पालकांचाही तितका सहभाग हो घडू शकतो, घडतोच आणि त्याचं सहकार्य शाळेला सुद्धा होतं आणि शाळा सुद्धा त्या बाबतीने मुलांच्या बौद्धिक विकासासाठी कार्यरत असते.
हम्म. हम्म. मग आता मराठी शाळांमध्ये आपल्या पाल्याला घालण्याबाबत पालकांची कशी मानसिकता आता दिसून येते?
आत्ताच मी सांगितल्याप्रमाणे थोडंसं सद्यस्थिती पाहता पालकांची मानसिकता थोडीशी बदललेली होती मराठी शाळांच्या बाबतीमध्ये.
हम्म.
सध्याची परिस्थिती जाणता असं दिसून आलं की पालक थोडंसं आत्ताचे सध्या एक दोन पाल्य आपल्याला आहेत म्हणून आपल्या पाल्य कुठल्याही क्षेत्रामध्ये कमी पडू नयेत असं प्रत्येक पालकाचं मत असतं.
हम्म.
आणि म्हणूनच थोडी सद्यस्थिती पाहता, जगाचा अनुभव पाहता प्रत्येक पाल्य पालकांना असं वाटत होतं की माझा मुलगा कुठेही कमी पडू नये म्हणून थोडीशी पालकांची मराठी शाळांकडे बघण्याची भूमिका बदललेली होती.
हम्म.
थोडासा कल इंग्रजी माध्यमाकडे पण पालकांचा जास्त दिसून येत होता.
हम्म.
परंतु जसजसं या कोरोना नंतरचं जीवन ऑफलाईन पद्धतीने जशा शाळा सुरू झाल्या आणि त्याच्यामध्ये असं दिसून आलं की आपला मुलगा ऑनलाईन पद्धतीमध्ये थोडासा इंग्रजी माध्यमाकडे असेल तर तो थोडासा तो मागे पडताना दिसला आणि मराठी मातृभाषेमध्ये जसं घरातून जे शिक्षण त्यांना अनौपचारिकरित्या मिळालं आणि त्याचबरोबर शाळेमध्ये जे ऑनलाईन शिक्षण त्या काळामध्ये दिलं गेलं, ह्या दोन्हीची सांगड पाहता पालकांना आता हे महत्त्व पटू लागलंय की खरोखरच मराठी शाळांमध्ये जर आपण आपली आपल्या मुलांना घातलं तर त्याचा निश्चितच सर्वांगीण विकास घडलेला दिसून येतो.
हम्म. हम्म. हो. हम्म. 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 म्हणजे आता तुम्ही जसं म्हटला मधल्या काळात मराठी शाळांकडचा ओढा थोडा कमी झाला होता आणि इंग्रजी शाळांकडे जास्त मुलं चालली होती किंवा पालक चालले होते किंबहुना.
हो.
तर मग यात मला असा प्रश्न विचारायचा आहे की मराठी शाळा कमी पडतीये का इंग्रजी शाळा मराठी शाळेच्या वरचढ ठरतीये?
मराठी शाळा कमी पडते असं आपल्याला अजिबातच म्हणता येणार नाही, कारण मराठी शाळा पहिल्यापासूनच सगळ्याच दृष्टीने सरस आहेत. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण दृष्टीने म्हणा, विद्यार्थ्यांच्या पालकांच्या हितासाठी म्हणा. फक्त थोडीशी एक सध्याची परिस्थिती पाहता थोडासा पालकांचा जो मानसिकतेचा विचार केला तर थोडीशी मराठी शाळा मागे पडताना दिसत होती. तर सध्याचं परिस सध्याची परिस्थिती पाहता थोडासा ओढा कमी झालेला दिसून येत होता. झालंय असं म्हणता येणार नाही, परिणाम निश्चितच झालेला होता. परंतु जसजसे दिवस बदलले किंवा पालकांना त्याचं जेव्हा महत्त्व पटलं तेव्हा पुन्हा मराठी शाळांना चांगले दिवस हे निश्चितच आलेले आहेत आणि त्याचं महत्त्व पालकांबरोबर इतर समाज माध्यमांना सुद्धा कळालेलं आहे.
तर मॅम, माझा पुढचा प्रश्न असा होता, मराठी शाळांकडे असं काय आहे की जे त्यांना इंग्रजी शाळांपेक्षा वरचढ ठरवतं?
खरं तर हा खूप महत्त्वाचा मुद्दा आपल्याला म्हणावा लागेल या मराठी शाळेच्या माध्यमामध्ये. बालकांच्या सर्वांगीण विकासामध्ये पहिला महत्त्वाचा मुद्दा ठरतो तो मालका मुलाचा भावनिक आणि मानसिक विकास, ज्याच्यामध्ये महत्त्वाची भूमिका ही मराठी माध्यमाच्या शाळाच करू शकते. एखादा विषय हाताळायचा असेल किंवा एखादी परिस्थिती हाताळायची असेल तर ती जर आपल्या मराठी मातृभाषेतून असेल, आपल्या मायबोलीतून असेल, आपल्या बोलीभाषेतून असेल तर निश्चितच याचा चांगला परिणाम विद्यार्थ्यांवर घडून येतो. असं आम्हाला वारंवार वर्गात येणाऱ्या अनुभवांवरून असू दे किंवा पालकांच्या सांगण्यावरून असू दे, आम्हाला वारंवार असे अनुभव येतात की मुलांची जर मनाची स्थिती जरी व्यक्त करायची असेल आणि ती जर आपल्या मातृभाषेतून असेल तर मुलं अधिक चांगल्या प्रकारे ती मनाची स्थिती सुद्धा व्यक्त करू शकतात, एखादी परिस्थिती सांगू शकतात, मनातल्या भावना व्यक्त करू शकतात. त्यामुळे निश्चितच असं वाटतं की मराठी शाळा ह्या इंग्रजी इंग्रजी माध्यमाच्या शाळेपेक्षा निश्चितच वरचढ ठरणार आहेत आणि मराठी माध्यमांच्या मुलांचा सगळ्या बाजूनी झालेला विकास हा त्यांच्या पुढच्या शैक्षणिक वाटचालीसाठी किंवा एक जागतिक भावन भारतीय नागरिक घडवण्यासाठी सुद्धा याचा निश्चितच फायदा होताना दिसून येणार आहे.
तर मॅम, पुढचा प्रश्न असा आहे की मराठी शाळा म्हटलं की एक डोक्यात येतं की ते पूर्ण शिक्षण मराठी माध्यमातून असेल किंवा मराठी भाषेतून असेल, पण असं नाहीये खरं तर. म्हणजे मराठी शाळांमध्ये आता सेमी इंग्रजी माध्यम असे म्हणजे वेगवेगळे आहेत उपक्रम की ज्यातून मुलांचा इंग्रजी भाषेतला पण विकास होतो, कारण की आपण कितीही नाही म्हटलं तरी सुद्धा इंग्रजी भाषा सुद्धा आत्ताच्या घडीला तितकीच महत्वाची आहे. तर मग त्याबद्दल काय सांगाल? कारण की सेमी इंग्रजी माध्यमाचा मुलांना खरंच फायदा होतो, कारण की त्यात त्यांना marathi सुद्धा शिकता येतं, सोबत इंग्रजी पण शिकता येतं. पण ते जर आपण इंग्रजी म्हणजे पूर्ण इंग्रजी माध्यम बघितलं तर त्यात फक्त इंग्रजीचा विकास होतो, किंवा पूर्ण मराठी माध्यम म्हटलं तर इंग्रजी कुठेतरी मागे पडत जाते. तर मग याचा फायदा मुलांना कसा होतो?
सेमी इंग्रजी माध्यम याचा फायदा निश्चितच दोन्ही माध्यमांसाठी झालेला आहे. मराठी आणि इंग्रजी माध्यमाचा एक छान पर्याय म्हणून सेमी इंग्रजी माध्यमाकडे आपण निश्चितच बघू शकतो.
कारण मातृभाषेच्या विकासाबरोबरच पालकांची जी अपेक्षा आहे किंवा पालकांच्या अपेक्षेबरोबरच आत्ताचे जे शैक्षणिक वातावरण आहे की मुलांना, आपल्याही मुलांना छान इंग्रजी बोलता आलं पाहिजे, आपलीही मुलं सध्याच्या परिस्थितीला तोंड देण्यासाठी तयार झाली पाहिजे, ही जी पालकांची भावना आहे किंवा मानसिकता आहे त्याच्यामध्ये सेमी इंग्रजी माध्यम हे अतिशय प्रभावी ठरताना आम्हालाही दिसून येत आहे. आणि सेमी इंग्रजी माध्यमातून शिकवण्याचा फायदा असा होतो की मातृभाषेवरचं प्रेमही तितकंच टिकून राहतं आणि त्याचबरोबर इंग्रजी विषय जो आहे त्या इंग्रजी विषयामध्ये सुद्धा मुलं त्यामध्ये सरस ठरत आहे.
टिकून हम्म.
आणि ह्या दोन्ही भाषेंचं जर एकत्रीकरण केलं तर या दोन्ही भाषांच्या विकासाबरोबर मुलं इंग्रजी भाषेच्या वापराबरोबरच इंग्रजीतनं तो सुद्धा तयार होताना दिसत आहेत आणि मराठी भाषेतनं स्वतःच्या मराठी मातृभाषेवरील प्रेमही व्यक्त करताना त्या मराठी भाषेमधूनच विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास सुद्धा आपल्याला साधता येतोय. त्यामुळे सेमी इंग्रजी माध्यम हे आत्ताच्या काळात सरस ठरताना दिसत आहे.
तर म्हणजे आपण मराठीतल्या सेमी इंग्रजी माध्यमाबद्दल बोललो, मराठी शाळा मुलांना कशा घडवतात, काय काय देतात हे सुद्धा बघितलं. तर मग हे सगळं एकूण लक्षात घेता मराठी शाळांचं आता काय भविष्य असेल, तुम्हाला काय वाटतं?
मराठी शाळेचं भविष्य निश्चितच उज्ज्वल आहे. आत्ताच मागे एक जी आर निघाल्याप्रमाणे मातृभाषेतूनच शिक्षण हे आता सर्वांनाच घ्यावं लागणार आहे.
हम्म.
त्याचा आम्हाला निश्चितच अभिमान आहे, आपल्या सगळ्यांना निश्चितच याचा अभिमान आहे की मुलं मातृभाषेतून शिक्षण घेण्याबरोबरच इंग्रजी भाषेचा सुद्धा तितकाच आदर करणार आहेत. आपल्या मराठी शाळांमध्ये जसं मराठी भाषेबरोबर इंग्रजी इंग्रजी भाषेचं सुद्धा ज्ञान विद्यार्थ्यांना दिलं जातं, इंग्रजी भाषेचा सुद्धा सन्मानच केला जातो. त्याचबरोबर मराठी भाषेतून शिक्षण घेताना विद्यार्थी कुठेही कमी पडणार नाही याची सर्वांगीण सगळी काळजी मराठी शाळेने घेतलेली आहे. त्यामुळे निश्चितच मराठी शाळेचं भवितव्य हे निश्चितच उज्ज्वल असणार आहे. त्यात जो सेमी माध्यमाचा जो पर्याय काढलेला आहे त्यातून निश्चितच विद्यार्थी सर्व गुण संपन्न होऊन पुढे जाणार आहेतच.
हम्म. marathi rajbhasha दिनाचं औचित्य साधून आपण ही चर्चा करतोय, मराठी भाषेवर स्पेसिफिकली आपण याच्यातून फोकस करतोय. तर मग मराठी शाळांचं असणं किंवा मराठी शाळांचं टिकणं मराठी भाषेसाठी किती महत्वाचं आहे?
जसं मी मगाशीच सांगितलं की मूल जन्माला आल्यानंतर सुरुवातीला कुटुंबात बऱ्याचशा गोष्टी शिकतं आणि आपलं कौटुंबिक वातावरण जर मराठीच असेल, आपली मातृभाषाच असेल, आपली बोलीभाषाच असेल तर निश्चितच याचा परिणाम मराठी भाषा टिकण्यासाठी होणार आहे.
हम्म.
आणि आपण जर आपल्या मुलांना मराठी माध्यमाच्या शाळेतून घडवणार असू, मराठी माध्यमाच्या शाळेतून त्यांचं शिक्षण देणार असू तर निश्चितच मराठी भाषा ही टिकणारच आहे, त्यामध्ये तीळमात्रही शंका उरणार नाही.
हम्म.
आणि मराठी भाषा टिकण्यासोबतच मुलांचं मराठी भाषेवरील प्रेम हे अतोनात वाढणारच आहे आणि त्याचा विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाबरोबरच मराठी भाषेच्या विकासासाठी सुद्धा उपयोग होणार आहे.
हम्म. आपल्या पाल्याचा मराठी शाळेत प्रवेश करताना पालकांची थोडी द्विधा मनस्थिती दिसते, म्हणजे इंग्रजी माध्यमाची शाळा चांगली असेल का, मराठी शाळेत तेवढा विकास होईल का, असं अनेक प्रश्न त्यांच्या मनात असतात. तर मग अशा पालकांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
बऱ्याचदा आम्ही असं पाहतो की आता सध्याचे एक दोन वर्षापूर्वीचे जर आम्ही प्रवेश पाहिले तर जी शैक्षणिक वर्ष सुरू झाल्यापासूनचे जे मध्ये आलेले प्रवेश आहेत किंवा मध्ये एक दोन तीन महिन्यानंतर आलेले जे विद्यार्थी आहेत ते बरेचसे इतर माध्यमांच्या शाळेतून आलेले विद्यार्थी आहेत. आणि जेव्हा आम्ही पालकांचं हे मत जाणून घेतो की का तुम्ही त्या माध्यमाच्या शाळेतून आमच्या मराठी माध्यमाच्या शाळेमध्ये आपल्या पाल्याचा प्रवेश घेतला, तर पालकांची अशी मानसिकता होती की नाही बाई, ते त्याला जमत नाहीये, की ते आम्हाला त्याला पुरेसा वेळ देता येत नाही किंवा घरातलं ते शैक्षणिक वातावरण तसं तयार होत नाहीये, माध्यम कुठलेही असले तरी. परंतु सांगायला निश्चितच अभिमान वाटेल की असे अनेक प्रवेश आमच्या शाळेमध्ये आता सध्या होत आहेत की इतर माध्यमातली बरीचशी मुलं आमच्या मराठी माध्यमाच्या शाळेकडे वळत आहेत. कारण पालकांना ही बाब आता सत्य लक्षात आलेली आहे की जर घरचं वातावरण आपलं मराठी मातृभाषेचं आहे, आपल्या बोलीभाषेचं आहे आणि त्यातूनच जर आपण त्याच माध्यमातून मुलांना शिक्षण देण्याचे जर शाळा निवडतोय, मराठी शाळा निवडतोय, तर त्यातून निश्चितच आपल्या पाल्याचीही प्रगती होणार आहे. शिवाय आपल्या मनात ज्या काही शंका असतील त्याच्या शंकांचं निरसन सुद्धा आपल्याला आपल्याच मातृभाषेतून होणार आहे, मराठी शाळांमधनं होणार आहे. त्यामुळे पालकांची अशी मानसिकता तर जरूर आहे की नाही, माझा मुलगा मराठी मातृभाषेतूनच शिक्षण त्याने घेतलं पाहिजे आणि तो घेणारच आहे. त्यामुळे मराठी शाळा ह्या निश्चितच आता सरस ठरणार आहे.
तर मराठी शाळांविषयी आपण आज खूप चर्चा केली, खूप पॉझिटिव्ह चर्चा म्हणेल मी, कारण की अनेकदा असं बोललं जातं की मराठी शाळांचा पट कमी होतोय, पण तुम्हाला खरी परिस्थिती माहिती आहे कारण की तुम्ही मराठी शाळेतल्या शिक्षिका आहात. तर तुमच्याकडून हे ऐकणं की मराठी शाळांचा पट वाढतोय ही खरंच खूप पॉझिटिव्ह गोष्ट म्हणायला लागेल आपल्या मराठीसाठी. तर मग आपल्या प्रेक्षकांना तुम्ही काय सांगाल, किंवा जी माणसं आपण आपण आरोप करतो की मराठी शाळांमध्ये चांगलं शिक्षण मिळत नाही किंवा मराठी शाळा तितक्या इंग्रजी शाळांसारख्या एफिशियंट नाहीयेत, तर मग त्यांना तुम्हाला काय सांगायचंय?
या माध्यमातून मला पालकांना असंच आवाहन करावंसं वाटेल, आपली संस्कृती, आपली परंपरा जपण्यामध्ये आपली मायभाषा, आपली मायबोली, आपली मराठी भाषा ही प्रत्येक वेळी सरस ठरलेलीच आहे. आणि मला वाटतं जेव्हा संस्कृती, परंपरा या सर्वांचं जर आपल्याला सांगड घालायची असेल तर निश्चितच आपण आपल्या मराठी माध्यमांच्या शाळेतूनच आपल्या पाल्याचा निश्चितच सर्वांगीण विकास करू शकतो. आणि त्याच सगळ्या गोष्टी जाणून मराठी शाळा आत्तापर्यंत आणि यापुढेही विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कार्यरत राहणारच आहे. त्यामुळे पालकांनी निश्चितच याचा पूर्ण विचार करून आपल्या मुलाच्या सर्वांगीण विकासासाठी मराठी माध्यमाच्या शाळेचीच निवड करावी.
तर आता आपण अगदी शेवटाकडे आलोय, तर सगळ्यात त्याच्या आधी एक छोटासा प्रश्न की आता आपण ही पूर्ण चर्चा केली, मराठी शाळा, मराठी भाषा यांच्यातलं एक नातं सुद्धा समजून घेतलं, तुमचा अनुभव कसा होता या चर्चेचा?
अनुभव छान होता की सद्यस्थिती पाहताना जेव्हा चर्चा घडते तेव्हा बरेचसे प्रश्न समोर येतात, बऱ्याचशा प्रश्नांचीही उत्तरं आम्हालाही मिळतात आणि एक एकंदरीत वातावरण बघता पालकांचं असू देत, सामाजिक परिस्थितीचं असू देत किंवा मराठी माध्यमाच्या शाळांचंच असू देत, सगळ्यांच्या मनामध्ये असणाऱ्या प्रश्नांची जेव्हा चर्चा होते तेव्हा निश्चितच त्यातून अतिशय चांगले मार्ग पुढे जाण्यासाठी निघतात आणि अशा चर्चा वारंवार घडल्या गेल्या पाहिजेत असं माझंही मत आहे.
तर खूप खूप धन्यवाद मॅम, तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन इथे आलात, तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद तुमचेही, तुम्ही आज मला बोलवलं आणि मराठी शाळा विकसनासाठी जेवढे प्रयत्न करता येतील तेवढे आमच्या मराठी शाळांकडून होणारच आहेत. धन्यवाद.
आजच्या भागातील चर्चा ही खूप सकारात्मक अशी चर्चा होती असं आपण म्हणू शकतो. तसेच मराठी शाळांचं भविष्य उज्ज्वल आहे असं खुद्द मराठी शाळेच्या शिक्षकांकडून ऐकणं ही खूप सुखावणारी गोष्ट आहे. तर आजचा भाग तुम्हाला कसा वाटला, तुमच्या मराठी शाळेचे नाव काय होते ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि marathi digital partyला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.